माझ्या बहिणी म्हणतात की रेस्टॉरंटसारखी palak paneer तर आम्ही सुद्धा घरी बनवतो, पण असा हिरवा रंग काही टिकून राहत नाही. चला आज त्याचं सिक्रेट तुम्हाला सांगते. तर काय करायचं, पाणी गरम करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि स्वच्छ धुतलेला पालक यामध्ये आपल्याला ब्लांच करून घ्यायचा आहे. फक्त मिनिटभरापर्यंत याला शिजवायचा आणि लगेचच बर्फाच्या थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा. मिठाच्या पाण्यात शिजवून बर्फाच्या थंडगार पाण्यात ठेवल्यामुळे ना ह्याचा रंग तसाच हिरवागार राहतो. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 4 लसूण पाकळ्या घालून याची पेस्ट करून घ्यायची. एक मोठा कांदा आणि एक मोठा लाल बुंद टोमॅटो आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. भाजीची फोडणी होईपर्यंत पनीर आपण ना गरम पाण्यामध्ये ठेवणार आहोत, त्यामुळे ते एकदम सॉफ्ट होतं. आता लगेच भाजी फोडणी घालूया. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल आणि बटर घातलं, बारीक चिरलेला लसूण घालायचा, याला छान परतून घ्यायचा. लगेचच कांदा टाकायचा. कांद्याचा रंग बदलला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो देखील छान परतून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा. हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि यामध्ये आता आपण जी पालकाची प्युरी करून घेतली होती ना ती गाळून घालणार आहोत. गाळून घातल्यामुळे यातला सगळा चोथा बाजूला होतो आणि आपली भाजी जी आहे ती मस्त सिल्की स्मूथ होते. अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं. यामध्ये पनीर घालूया, 5 मिनिट शिजवून घेऊया आणि गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल आपली palak paneer तयार आहे. झाली की नाही मस्त हिरवीगार? मग करा की आता फॉलो.